हे आहेत संगमेश्वर महाराज बिराजदार वलांडीकर. लातूर जिल्ह्यातील वलांडी गावचे संगमेश्वर बिराजदार आहेत हे. आणि संगमेश्वर बिराजदार हे राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांचे शिष्य आहेत. राष्ट्रसंतांनी रुजवलेल्या शिवकीर्तन परंपरेचे ते पाईक आहेत. म्हणूनच राष्ट्रसंता इतकंच टोकदार आणि भूमिका घेऊन भाष्य करण्याची त्यांची ख्याती आहे. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, संगमेश्वर बिराजदार हे परंपरेप्रमाणे जंगम आहेत. बसवादी शरणांनी ज्याला जंगमत्व म्हटलंय, समाज प्रबोधनाचं काम, त्या अर्थानं ते जंगम आहेत. नन अदर दॅन ते जंगम कुळात, स्वामी कुळात जन्मलेले जंगम नाही आहेत, तर आपल्या कायकानं, आपल्या प्रबोधनाच्या परंपरेनं ते जंगम झालेले आहेत. लिंगायत परंपरेमध्ये नसलेली जी काही कर्मकांड आहेत, उदाहरणार्थ ज्या यज्ञ यागाबद्दल संगमेश्वर महाराज बोलतात त्याच्याबद्दल काहूर माजायची गरज नाही आहे. आपल्या कीर्तनामध्ये आजपर्यंत संगमेश्वर महाराजांनी केलेल्या कीर्तनांचा धांडोळा जर आपण घेतला तर त्याच्यामध्ये महिला प्रबोधन, महिला संगोपन, स्त्रियांचा आदर, व्यसनमुक्ती अशी कित्येक मुद्द्यावर संगमेश्वर महाराजांनी प्रबोधन केलं. भूमिका घेऊन समाजाला जागृती करण्याचं काम संगमेश्वर महाराजांनी केलं. मात्र त्यांची चर्चा झाली यज्ञाला विरोध करणारे महाराज म्हणून. बरं, विरोध करणारे कोण आहेत? महाराजावर आक्षेप घेणारे, महाराजावर टीका करणारे कोण आहेत? ते पूजा करणारे स्वामी आहेत. कोणत्याही शिवाचार्यानं स्वतःहून आक्षेप घेतलेला नाही, हे इथं आवर्जून सांगावं लागेल.
साधू संतांनी सर्वांना अधिकार समान दिलेला आहे आणि ज्या व्यवस्थेमध्ये स्त्रियांना सन्मान नाही ती परंपरा आपली नाही, हे लक्षात ठेवा. जेवढा अधिकार घरामध्ये पुरुषाला आहे तेवढा अधिकार तुम्हाला आहे. म्हणून आमच्या परमेश्वराने अर्धनारी नटेश्वर स्वरूप घेतलेलं आहे. तुमच्यासाठी विशेष ओवी मन्मथ माऊलीने लिहिलेली आहे. स्त्रिया लिंग पूजा करीती त्यासी नसे हो अधोगती, दीक्षावंत सती पवित्र असती लिंगायत धर्मनिष्ठ. ज्या वीरशैव कुळामध्ये, ज्या लिंगायत कुळामध्ये जी माऊली जन्म घेते आणि हृदयावरती सद्गुरूकडून दिलेला इष्टलिंग परिधान करून नित्य नेमाने आपल्या पतीची सेवा आणि इष्टलिंगाची सेवा करते, ती माऊली कुठलंही संसाधन न करता अविर्मुक्ती प्राप्त करू शकते. ही योग्यता आपल्या साधनेमध्ये आहे.
मग त्याच्यासाठी जातीचं बंधन नाही, वर्णाचं बंधन नाही, पंथाचं बंधन नाही, परंपरेचं बंधन नाही. भलते याती नारी नर, कोणीही या, माळ्याचा या, कोळ्याचा या, चांभाराचा या, मराठ्याचा या, ब्राह्मणाचा या, तेल्याचा या, कोष्ट्याचा या, फुलाऱ्याचा या, जंगमाचा या, दीक्षवंताचा या, चिलवंताचा या, पंचम या, कोणीही या आणि या भक्तिरसामध्ये नाहून स्वतःला धन्य करा, स्वतःला पुनीत करा, पावन करा. ही व्यवस्था, ही परंपरा आपली आहे. म्हणून घरामध्ये जन्माला आलेली मुलगी कोण असते तर ती प्रत्यक्ष देवी स्वरूप असते, हे प्रत्येकाला माहिती असावं. घरामध्ये मुलगी असेल ना तर त्या घरातलं सुख एक वेगळं असतंय. ज्यांच्या घरी मुलगी नाही त्यांना विचारा मुलगी काय असते, त्यांना आहे त्यांना विचारायची गरज नाही. <laughs> त्याची उणीव काय असते हे ज्याच्या घरी मुलगी नाही त्यांना विचारून पहा. मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे समाधान. दिवसभर बाप थकून आला ना तर चटकून लेकरू जवळ येतं, अण्णा पाणी पिणार का, अण्णा चहा पिणार का, अण्णा जेवायला वाढू का. सगळ्यात अगोदर जर घरामध्ये कोण बोलत असेल तर ती मुलगी म्हणत असते.
लेक माहेराच सोन, लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धुन, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदन, लेक रंगाच शिंपण, लेक गंध हळव मन, घर जपलेल झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंद मायारीत, त्याच्या मनाची कवाड, लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण.
सुंदर.
वा, हे लेकीचं स्वरूप आहे. पूर्वीचा मधला काही काळ होता, बऱ्याचशा शिकलेल्या सवरलेल्या माता पित्यांनी आपल्या नवजात शिशूंना भ्रूण हत्येच्या माध्यमातून लेकरांची हत्या केली आणि म्हणून आज आमचे पस्तीस वर्षाचे घरात तसेच बसलेत मुकुटे. याला कारण दुसरं काय, आमच्या चुका आहेत त्या. म्हणून मुलगी जन्माला घाला, मुलगी जन्मली तिचा सन्मान करा, सत्कार करा, संगोपन करा, तिचे लाड कोड पुरवा, तिला उच्च शिक्षित बनवा, त्याला उच्च संस्कारी बनवा. कारण की मुलगी ही इल्या घरीही प्रकाश देते आणि दिल्या घरीही प्रकाश देते, म्हणून ती माय म्हणून शोभते. माय हवी असेल तर मुलगी पाहिजे, बहीण हवी असेल मुलगी पाहिजे, पत्नी हवी असेल मुलगी पाहिजे. आणि तुमचे कोड पुरवण्यासाठी, तुमचं गोड कौतुक गाण्यासाठी जर कन्या पाहिजे असेल तर मुलगी पाहिजे. हे मुलीचं स्वरूप आहे. म्हणून मुलींना मुलांपेक्षा कधीही कमी लेखू नका, त्यांना उंच संस्कारी करा, उच्च शिक्षित करा. आज भारताच्या प्रथम नागरिक म्हणून द्रौपदी मुर्मू जी आहेत, महिला राष्ट्रपती दुसऱ्यांदा या भारतामध्ये झालेले आहेत. पहिले आहेत महाराष्ट्राचा स्वाभिमान प्रतिभाताई पाटील. पंतप्रधानापेक्षा मोठं पद स्त्रियांनी या भारतामध्ये भूषवलेलं आहे. अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्त सर्वत्र सर्व इंद्रियाणाम न च संगतम नैव मुक्तिर्न मेय चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम शिवोहम. ही अनुभूती येण्यासाठीच गुरुनी लिंग कळस्तरी दिलेला आहे. आपल्या परमात्म्याचं स्वरूप लिंग हेच आमच्यासाठी साधन आहे, हेच आमच्यासाठी क्रिया आहे, हीच आमच्यासाठी पूजा आहे, हेच आमच्यासाठी मुक्तीचा मार्ग आहे. इमानदारीने सांगा, किती वेळ घेता लिंग हातावर?
हा, इथंच आमचं चुकतंय आणि हे चुकल्यामुळं आमच्या जीवनाचा भोग काही सरत नाही आणि भोग सरत नाही म्हणून पुन्हा पुन्हा पूजा, पुन्हा पुन्हा मंत्र, पुन्हा पुन्हा काहीतरी बघणं, पुन्हा पुन्हा काहीतरी करणं, पुन्हा पुन्हा काहीतरी करणं. तुम्ही कुठेही जाल तर एक खरं सांगू का तुम्हाला, सत्यम वच, मसनामध्ये तुमची गार जोपर्यंत खणली जात नाही तोपर्यंत सुख नावाची गोष्ट या जीवाला कदापि प्राप्त नाही, लिहून घ्या.